नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे उरलेल्या चपातीचा मलिदा.
हे आधीचे उरलेल्या शिळ्या दोन चपात्या आहेत, याच्यापासून आपण मालदी करणार आहे. दोन चपाती घेतलेत, मऊ आहे चपाती आणि असे हे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, मोडून घ्यायचे आहेत. हे चपाती मोडून घेतले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांडीमध्ये बारीक करून घेऊया. बारीक झालेलं आहे मिक्सरमध्ये. हे आपण एका भांड्यामध्ये काढूया. उरलेले चपाती पण आपण बारीक करून घेऊया. याच्यामध्येच आपण खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे. खोबरं आवडीनुसार घ्यायचं आहे. आता हे भांडीमध्ये घालूया. याच्यामध्ये खोबरं आहे त्यामुळे ते पांढरं दिसतंय. चवीनुसार पिठी साखर घालायचे, अर्धा चमचा विलायची पावडर. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मलिदा आपण तूप दूध बरोबर खाऊ शकतो आणि 1-2 दिवस टिकतं, खराब होत नाही. कुठं प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकतो. तयार झाले आहे मलिदाची रेसिपी. ही मलिदाची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या Jayashree Recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.